नमस्कार, मी पोलीस टाइम्सचा जिल्हा उपसंपादक आहे, the police times Solapur. आज ग्रामपंचायत तांदुळवाडी, तालुका दक्षिण सोलापूर येथील अंगणवाडी केंद्र आहे, जिथे पावसाने पूर्ण इमारत डॅमेज झालेली आहे.
खुर्चीवर बसू त्यांच्या.
इथं पाणी पूर्ण साचलेलं आहे पूर्ण अंगणवाडी केंद्रामध्ये. हे पूर्ण निष्कृत दर्जाचं बांधकाम झालेलं आहे, जिथं पाणी पूर्ण गळून लहान लेकरांचे साहित्य, पुस्तके पूर्ण डॅमेज झालेले आहेत. येथील अंगणवाडी सेविकाचे शिक्षक आहेत स्वामीबाई, त्यांनी बोलतील दोन शब्द.
म्हणजे पाऊस आला की आमच्या अंगणवाडीमध्ये मुलांना बसायला जागा नाही ना, आम्हाला पण जागा नाही. सगळं साहित्य सगळं भिजून चाललं.
हे विद्यार्थी आहेत, इथं त्यांना बसायला जागा नाही आणि पूर्ण शाळेमध्ये ते पूर्ण पाणी साचलेलं आहे. इथं काही इलेक्ट्रॉनिक वस्तू, साऊंड सिस्टीम हे सर्व डॅमेज झाले. तर त्याच्यावरती प्रशासनाने व ग्रामपंचायतीने लक्ष घ्यावे. धन्यवाद.